एक कोणतरी विजेतो असतलो.
पण सॉरी सॉरी साठ नाही, आता अठ्ठ्याहत्तर.
वा वा माझ्या अठ्याहत्तर रील म्हणजे खरंच आमची खूप मोठी अचिव्हमेंट आहे. पुढच्या वर्षी एकशे अठ्याहत्तर निश्चित रूपाने असतले. पण रील अवॉर्ड टेन्शन वाढलं की काय तुमचा सगळ्या रील स्टार वाल्यांचा?
नाही म्हणतो ऋत्विक, नाही म्हणता.
ऋत्विक हाताशी घडी घालून बसलो म्हणा, चेहऱ्यावर जरा टेन्शन दिसता. गेल्या वर्षी गावला, यंदा गावता का नाही असा काय?
कोणाही जिंकला कोणाही जिंकला तरी मालवणी माणूसच जिंकतलो.
वा रे वा. आणि मालवण
एकदा जोरदार टाळ्या मालवणी माणसांसाठी. नाही, तुम्ही सगळेजण मालवणी आहात, आम्ही पण मालवणी आहोत, पण अवॉर्ड एकाकच जातलो.
एकाकच जातो, जरा उत्सुकता ताणून धरूया, बरोबर आहे? शेवटचो परफॉर्मन्स आणि त्यानंतर सज्ज रवा सगळे रील स्टार प्रथम क्रमांकाच्या विजेत्यासाठी, त्याच्या नावासाठी. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत दोन हजार चोवीस मालवणी रील स्पर्धा गेल्या वर्षी घेतली होती. मगाशी उल्लेख केले बावीस तेवीस, माझ्या हिशोबाने सोळा रील्स सहभागी झाले होते आणि यंदा तब्बल अठ्याहत्तर रील.
अठ्ठ्याहत्तर.
टाळी वाजवू. जोरदार. Thank you so much. आणि विजेते रील असा
ऋत्विक धुरी, ऋत्विक धुरी, ऋत्विक धुरी.
कोण? हापूस काय म्हणतो? जरा तुम्ही थांबा थांबा. तुमका काय वाटतं कोण असतले? अरे थांबा रे साई, जरा थांब. इकडे इकडे कोण वाटता? बंटी कांबळी. बरं, कोणा कोणा वाटता बंटी कांबळी असतलो? ऋत्विक तुझ्यासाठी हात वर तर करतलच की नाही?
मी करतलोय स्वतः.
इकडे कोणा वाटणार नाही बंटी कांबळी विजेतो असाच? मागे
नाही माझे लाय बोलत.
बरं, असा असा करूया आपण, हरकत नाही. जरा हात वरती खाली करा. कोणा कोणाक वाटता की मालवणात ही ट्रॉफी जातली असा? मालवणीत मालवणात जातली. कोणा कोणा वाटता देवगडमध्ये जातली? सगळे एकाच हात वरती करत. बरं, कणकवलीत जाय अशी कोणाक वाटता?
सिंधुदुर्गात जातली, सिंधुदुर्गात.
कुडाळात जातली
आणि आता सांगा तुम्ही कुडाळात जातली अशी कोणा कोणाक वाटता? ए आमकाच गावतली, काळजी करू नका. रील्स मालवणी. तर सगळे काय? हा बरोबर सांगले. प्रत्येक लग्नाक जाता आणि ताव मारून येता आणि इतक्या सगळ्या करून तो पचवता, हे सगळ्यात महत्वाचं असा. हरकत नाही.
तर रील्स मालवणी पुरस्कृत रील्स मालवणी अवॉर्ड शो दोन हजार चोवीस बेस्ट मालवणी रील असा रिझल्टच गावाला नाही, आता काय करतो?
इकडे काय लुकच नाही, फक्त रील, मग आकार प्रदर्शन
हो. आणि जेवण. तर विजेतो तुमच्या स्क्रीनवर.
या कडक शेवपुरीचा भाई.
सगळ्यांना विनंती आहे कृपया सगळ्यांनी एकदा रील
बाबा पण ना एक संघ मालवण आहे म्हणून तो नेहमी शिकायला लागलाय ना.
मग मी मालवण भाषा चॅनल आहे.
Shut up.
आजोबा, आजोबा, आजोबा.
काय रे दिव्या, काय झाला?
पप्पा बोलले मालवणी बोलायचं नाही.
हो बरोबर असा. उद्या जेव्हा चार चौघात जाऊन मालवणीत बोलतो ना तेव्हा चेष्टा करतली आहेत लोक.
तुझ्यासारखा विचार जर बाबूजींनी केलो असतो ना तर मालवणी भाषा आपली साता समुद्रापार गेली नसती.
हो, बापूजींची नाटकं बघत तर मी सुद्धा मोठो झालोय, पण इंग्लिश काळाची गरज असा.
अरे बाकीचे शिकवा, पण स्वतःची पण भाषा टिकवा. चल तुझ्या बापाशी आज मालवणी भाषेचो वारसो दाखव.
मुंबईत गेलो चाकरमानी मालवणी मागे पडत होते आणि ह्याच्यातच बाबूजी नावाचा मालवणी वादक जगासमोर इला आणि या मालवणी सुपुत्रान काय केल्या ऐका. वस्त्रहरण नाटक बहारदार, मालवणी भाषा उदार, भाषेचो झालो जय जयकार, भाषेचो मालवणी हैसा जाऊया आपल्या भाषेचो मान.
हापूस गँगसाठी आणि सगळ्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी रंगमंचावर यायचं.
विजेती गँग हापूस.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो वर्ष तिसरं आणि या वर्ष तिसऱ्यामध्ये रील्सचे विजेता आहेत.
खूप खूप अभिनंदन. या वर्षीचो
नमस्कार.
जरी माझ्या अकाउंटवर पडलेली असली तरी अं, सिद्धेश चव्हाण आणि हापूस गँग ऑफिशियल असा नाही हा. तर आम्ही सगळेजण हापूस गँग ऑफिशियल असो. दुसरी गोष्ट अं, प्रामुख्याने जर सांगूची झाली तर अं, आपण सगळे समोर मालवणी माणसं किंवा मालवणी कंटेंट क्रिएटर सुद्धा बसलेले असत. तर रील करताना प्रामुख्याने आमचे चेहरे दिसतात, कारण आम्ही डिस्प्लेवर नेहमीच दिसत असतो. पण त्याच्या मागचे जे हात असतात, व्हिडिओ करणारे असतात किंवा पडद्यामागचे कलाकार, जसे की तुम्ही आता ही मागची रील जी बघितलात ना, तर त्यामध्ये लास्ट एक पॅच असा वस्त्रहरणचो, तर तो पाच सेकंदचो पॅच असा फक्त लास्टचो, पण तो करूसाठी ना दोन तास मेकअप आर्टिस्ट, मेकअप रंगणारे, म्हणजे गोपीपासून बॅकस्टेज वाले, एवढी सगळी मेहनत असा. दीड मिनिटांची रील असता, एका मिनिटांची रील असता, तर बघू थोडे बरं वाटतं, पण त्याच्या मागे खूप मेहनत असता आणि आमच्यापेक्षा त्या कलाकारांची मेहनत असता जे व्हिडिओ शूट करतात, एडिट करतात किंवा इतर गोष्टी असतात. तर आजचो ह्यो जो अवॉर्ड हा, ह्यो आम्ही कलाकार म्हणजे डिस्प्लेवर दिसणारी माणसं नाही, तर जे हे बॅकस्टेज वाले असतात, काम करणारे व्हिडिओग्राफर्स असतात, तर ते ह्यो अवॉर्ड घेतले, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
खरंच ही मोठी खूप गोष्ट आहे की मालवणी माणसांक पुढे आणण्यासाठी चाललेला हो प्रयत्न. बॅकस्टेजचे जे सगळे कलाकार असतात ते हो अवॉर्ड स्वीकारतात.
ह्या शूट केलेला आहे त्या सगळा आमच्या ऋतून केलेला आहे, त्याच्यासाठी एक दोन आणि बाकी लकी दादा पण केलेला आहे, त्याच्यामुळे यांच्याकडून आमका अवॉर्ड घेऊचो.
Music please.
मंडळींनो, कार्यक्रम संपले, आम्ही आता चाललो घराक. मयुरीक झोप येता. डोळा डोळा डोळो फोडला ना कोणीतरी. चल रुचिता, टाटा. मस्त झालो कार्यक्रम, भारी वाटलं, म- मस्त झालो आणि बरोबर टायमात संपवलास बाराक.
बंद केलं.
काय काय नाही, सांग ना, बोल बोल.
चार शब्द तुझ्या
बंद केलंय मी.
थंडी काढीत नाही बा. रुचान माका पाचशे रुपये त्याच्याबद्दल रुचान माका पाचशे रुपये दिले नव्हत, त्यानं माका सांगितलं आणि त्याच्याबद्दल चार गोष्टी अं, चांगल्या बोला.
जोरात जोरात. चांगले बोल.
अं, रुचा चांगला, रुचा खूप चांगला, रुचा खूप खूप चांगला. धन्यवाद.
खूप चांगला.
एवढ
पाचशे रुपये पाचशे रुपयाची सगळ्यांना पार्टी दे. तो पार्टी दिली बाकीचे पाचशे रुपये जमा केलेले आता हेका दिला, आता सध्या भागवतोय, नंतर तुका भागवतोय.
माकाव दे ना, माकाव पाचशे दे ना. मी बोलतोय, मी बोलतोय.
ए पार्टी घ्या रे ह्याच्याकडे पाचशे रुपये.
ओके, तर असाच आता आता लागू हा. शंभर टक्के. चला, गुड नाईट. भेटूया आता, भेटूया आता पुढच्या वर्षी.
नक्की पुढच्या वर्षी भेटूया, आम्ही वाट बघतो.
मध्ये म्हणजे मध्ये भेटायचं काय? दुबई बिबई चाललं की काय?
मी असेल तुला.
चल टाटा. तर मंडळींनो, आम्ही ना आता अवॉर्ड शो कडनं इलो पंजाबी धाब्यावरती जेव. सगळी गँग इकडे आहे. काय तुझं काय म्हणणं आहे
कशाबद्दल?
ह्या सगळ्या जेवणाच्या, रात्रीच्या मध्यरात्री जेवणाबद्दल?
माझं खूप चांगलं म्हणणं आहे.
थांब, यांना पाठ दाखवले, यांना पाठ दाखवले.
काय विचारतो जेवणाबद्दल?
हो.
जेवण चांगलं आहे.
जेवलो काय अजून?
आज म्हणजे माहिती आहे आम्हाला. आणि एवढ्या रात्री असं जेवण मिळतं,
आणि आपण एकत्र सगळे.
हे पण एकत्र आहोत. जेवणाचा आनंद अजून दुय्यम झाला.
दोन मिलियन फॉलोअर होत आहे टोटल.
तर ह्याचा ऐका कसं आहे. <laughs>
काय सांगितलं?
हे देवगडवाले, हे ह्या देवगडवाल्यांची तर भारीच आहे. म्हणजे फोर व्हीलर मधनं इले त्यांचा तर सोडूनच द्या, टू व्हीलर वाल्यांची तर कमाला. मग आता
झोपेत गेले,
तुमका सलाम हा, एवढ्या रात्रीचं एवढ्या लांब जाणार.
झोपेत पण पुढे गेले.
ए गाडी ठेवून जायनास, टू व्हीलर ठेवून जायना याच्याबरोबर, टू व्हीलर ठेवून जावा ना. हा नाही ह्याच्यात ना जावा, मी सकाळी पोचवतोय.
हे बघ, याच्यात पोहे घे.
ए ऋत्विक, तू जाता घेऊन यांका गाडीत? हा मग जा, तो तो बसू शकता.
हा मोठा आला
चला आमच्या घराकडे चला.
आमच्या वातावरणात
हा हय चला का बस. हे बघा,
हे आशा लावतात.
लगेच बदलले एक्सप्रेशन, लगेच बदलले.
शिस्तीत बसलं तर हे आणून घेतला. काय गरज होती आणायची?
जोर सारी.
तर या गाण्यासाठी एकवीस रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंदार शेट्टी यांच्याकडून वीस रुपये.
मंदार शेट्टेकडून वीस रुपये,
सिद्धेश सिद्धेश मिस्टर स्ट्रॉंग यांच्याकडून एकावन्न रुपये, रोहित कडू यांच्याकडून एकवीस रुपये, अकरा रुपये.
अकरा रुपये ह्याच्याकडनं, अकरा रुपये, अकरा रुपये
हो.
हजार.
आजची पार्टी हा देणार आहे, कारण हा बोलला की अवॉर्ड मी ठेवणार आहे माझ्याकडे, मग पार्टी कोण देते?
<laughs>